इंस्टाग्रामवर खूप ट्रेंडिंग असलेली आणि व्हायरल असलेली ही साडी आहे. नऊशे नव्
नऊशे नव्याण्णवला दोन तक्षशीला पैठणी, फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. पैठणी विथ आरी वर्क ब्लाऊज,
फक्त एक हजार नव्याण्णव रुपये,
शिफॉन वरती डाईड वर्क,
बाराशे पन्नास रुपयाला दोन साड्या.
दोन साडी तेराशे नव्याण्णवला आपण जोडी ऑफर मध्ये काढलेली.
घर बसल्या देखील या साड्या तुम्ही ऑर्डर करू शकता.
पूर्ण बनारसी सॉफ्ट सिल्क साडी बाराशे पन्नास रुपये. नमस्कार, सुनीता साडी रविवार पेठ या शाखेत तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज मान्सून ऑफरमध्ये मी तुमच्यासाठी इंस्टाग्राम स्पेशल जी आजच्या तारखेत मार्केटमध्ये तुफानी स्पीडनी विकत आहे तो आयटम आपण घेऊन आलेलो आहे.
क्रंची गोल्ड साडी इंस्टाग्रामवर खूप ट्रेंडिंग असलेली आणि व्हायरल असलेली ही साडी आहे आणि ऑफर प्राईजमध्ये आपणाला सुनीता सारीज या रविवार पेठेतील होलसेल शॉपमध्ये बघायला मिळणार आहे. काय रेट आहेत सर याचे?
ही आपल्याला तुम्हाला आपण ही जोडी ऑफरमध्ये काढलेली आहे.
हम्म हम्म.
ह्याचा रेट आजच्या तारखेत आपण जे देतोय मार्केटला लोक हजाराला एक विकतायत, आपण नऊशे नव्याण्णवला फक्त दोन साड्या देत आहे.
क्या बात आहे, खूप सुंदर जबरदस्त ऑफर आहे पुण्यात.
ह्याच्यामध्ये आपल्याकडं आठ कलर अवेलेबल आहेत.
हम्म हम्म. ओके.
एक, दोन असे हे वेगवेगळे कलर आहेत.
हम्म. खूप सुंदर. इथे बघू शकता हे त्यामधले कलर आहेत आणि असे सुंदर सुंदर कलर, सुंदर सुंदर ऑफर पाहण्यासाठी, खरेदी करण्यासाठी आजच पुण्यातील रविवार पेठेमध्ये असलेल्या सुनीता सारीज या शॉपला भेट द्या. नऊशे नव्वद.
नऊशे नव्याण्णवला दोन. ही बघा, ही दुसरी व्हरायटी आपली तक्षशीला पैठणी जी आता मार्केटमध्ये भरपूर विकत आहे.
हम्म हम्म. वाव. हम्म हम्म. खूप सुंदर.
ही पूर्ण जरी काटाची सिल्कची साडी आहे. ह्याला मार्केटमध्ये आजच्या तारखेत लोक पंधराशे रुपये, बाराशे रुपये, सतराशे रुपये अशा लोकांनी विकत आहेत.
हम्म हम्म.
ही आपल्याकडे आता ऑफरमध्ये फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये आपण दोन साडी देते.
क्या बात आहे. जोडी ऑफरमध्ये ही साडी सुनीता सारीज रविवार पेठ या ठिकाणी अवेलेबल आहे. नऊशे नव्याण्णव रुपयाला जोडी, फक्त दीड ते दोन हजाराची साडी आपल्याला मिळणार आहे नऊशे नव्याण्णव रुपयाला जोडीमध्ये. आणि हे बघू शकता, हे त्यामधले सुंदर सुंदर असे कलर आहेत. सहा ते सात कलर तुम्हाला याच्यामध्ये सध्या बघायला मिळतील आणि ही ऑफर आपल्या सगळ्या शाखांना आहे.
सगळ्या शाखांना आपल्याला उपलब्ध आहे. ही आता आपण जी आहे ही पैठणी विथ आरी वर्क ब्लाऊज आहे.
हम्म. ओके.
ह्याच्यामध्ये ही मार्केटला लोक तीन हजार, अडीच हजार, पस्तीसशे रुपये अशी लोक विकत आहेत.
हम्म.
ही आपलं होलसेल असल्यामुळं आपण हे फक्त आणि फक्त एक हजार नव्याण्णव रुपये मध्ये ही विकत आहे.
ओके, फार सुंदर व्हरायटी आहे, इथे बघू शकताय. सॉफ्ट फॅब्रिक आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे. कलर कॉम्बिनेशन देखील सुंदर दिलेलं आहे आणि ऑल ओव्हर अशा साडीवर कॉपर जरीच्या बुट्ट्या दिलेल्या आहेत. अतिशय सुंदर पॅटर्न आहे, टेसल्स वगैरे दिलेले आहेत आणि यामध्ये कलर बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर सुंदर कलर दिलेले आहेत. आम्हाला थोडंसं ब्लाऊज पीस ओपन करून दाखवा एक. आ
हे बघा, हे पूर्ण आरी वर्कचा ब्लाऊज केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा एकदम नक काम आहे, हँडवर्क केलेलं आहे.
हम्म, खूप सुंदर याच्यावर नक्षीकाम केलं. हो, हँडवर्क आहे, मोराचं हँडवर्क आहे, तुम्ही इथे बघू शकताय. हे स्लीव्हजवर आहे आणि हा बॅक नेक आहे. सुंदर साडीचा पॅटर्न आहे. फक्त एक हजार नव्याण्णव रुपयाला आपल्याला सिंगल साडी खरेदी करता येणार आहे. सुनीता साडी शॉप, रविवार पेठ, पुणे.
हे बघा, ही अजून एक व्हरायटी शिफॉन वरती डाईड वर्क जरी कामा पूर्ण केलेला आहे.
हम्म.
पूर्ण स्कर्ट बॉर्डर आहे, एकदम सुंदर साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म. मस्त मस्त पॅटर्न आहे साडीचा, डिझायनर साडीचा हा पॅटर्न आहे. आणि मग ही पण ऑफरमध्ये आहे का आपल्याकडे?
ही आपल्याकडं ऑफरमध्ये आपण आत्ता काढलेली आहे. मार्केटची किंमत ह्याची कमीत कमी दोन हजार पंचवीसशे रुपये आहे.
हम्म.
हे आपण फक्त आणि फक्त अकराशे नव्याण्णव रुपयाला दोन साड्या विकत आहे,
वा, क्या बात है. अशा प्रकारची ऑफर आपल्याला फक्त आणि फक्त सुनीता सारीज, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुणे ब्रांच सोबतच, रविवार पेठ ब्रांच सोबतच तुम्हाला फुरसुंगी आणि सोमाटणे फाट्याच्या ब्रांचला देखील ही ऑफर पाहायला मिळेल.
उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये हे सहा कलर आहेत.
हम्म, हम्म, हम्म. मस्त. आणि ऑनलाईन फॅसिलिटी आहे की नाही आपली?
हा, आपण हे सगळंही ऑनलाईन ही आपण देतो, डिलिव्हरी भेटून जाईल.
हम्म. ओके.
ही दुसरी व्हरायटी पूर्ण सिल्क मध्ये मीनाकारी काम केलेलं, ऑल ओव्हर जाळ डिझाईन मध्ये, पूर्ण साडीला एकदम जरीचं ऑल ओव्हर वर्क आहे.
वाव, मस्त. हम्म, हम्म, हम्म. मस्त सुंदर डिझाईन आहे आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, तुम्ही बघू शकताय.
या
चापून चोपून बसणारी साडी आहे आणि सध्या ही साडी मार्केटमध्ये खूप ट्रेंडमध्ये आहे, खूप डिमांडमध्ये आहे. पदर देखील बघू शकताय तुम्ही, भरजरी कॉपर जरीचा पदर आहे, मीनाकारी पदर दिलेला आहे. आणि काय प्राइस काढलेली आहे याची सर?
ही मार्केटला कमीत कमी तीन हजार रुपये चार हजार रुपयाच्या खाली विकत नाही लोक.
हम्म, हम्म.
आपल्याकडं आपलं होलसेल काम असल्यामुळं फक्त आणि फक्त तेराशे नव्याण्णवला आपण जोडी ऑफरमध्ये काढलेली आहे.
क्या बात है. धम
यामध्ये तुम्ही जर कलर बघाल तर एवढे सुंदर कलर आहेत.
हम्म, हम्म, हम्म. जबरदस्त धमाकेदार ऑफर आहे आणि अशी ऑफर आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त सुनीता सारीज, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी. अशा सुंदर सुंदर साड्या खरेदी करण्यासाठी भेट द्या शॉपला. या शॉपचा डिटेल ॲड्रेस, मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आणि तुम्हाला जर या साड्या ऑनलाईन खरेदी करायची असतील तर या साड्यांचा स्क्रीनशॉट तुम्ही दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करून घर बसल्या देखील या साड्या तुम्ही ऑर्डर करू शकता.
ही अजून एक आपण नवीन व्हरायटी घेऊन आलेलो आहे.
हम्म, हम्म.
ही आहे पूर्ण Banarasi soft silk sari, ऑल ओव्हर पूर्ण जरी काम केलेलं आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही बघत असाल तर बघा, एकदम सुंदर साडी आहे.
हो,
पूर्ण म्हणजे कुणीही लग्नात घालण्यासाठी, डेली यूजसाठी ही घालू शकतात.
ओके.
ह्याच्यात चार वेगवेगळे कलर आहेत.
हम्म, हम्म.
हे कलर बघू शकताय तुम्ही, फार सुंदर कलर दिलेले आहेत आणि याच्यावर खूप सुंदर असं ऑल ओव्हर जरीचं विविंग केलेलं आहे. सुंदर साडीचा पॅटर्न आहे, फॅब्रिक अतिशय सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी साडी आहे आणि एवढं हेवी विविंग असून देखील अगदी लाईट वेट साडी आहे, इझी टू कॅरी आहे. आणि काय प्राइस असणार आहे या साडीची?
ही मार्केटमध्ये तुम्हाला कमीत कमी तीन हजार रुपये, साडेतीन हजार रुपये ह्याची प्राइस आहे, पण आपल्याकडं आपलं होलसेल असल्यामुळे हे फक्त आणि फक्त तुम्हाला बाराशे पन्नास रुपयाला आपण ही साडी विकत आहोत.
हम्म. ओके, खूप सुंदर. आणि ही ऑफर ऑफरमध्येच आहे का?
अशा हा ही ऑफर म्हणजे आत्तासाठी ही ऑफर उपलब्ध आहे. ऑफर तर आहेच आहे.
हम्म.
अशा प्रकारे आपल्याकडं भरपूर व्हरायटी आहे जे तुम्हाला मार्केटपेक्षा तीस ते चाळीस टक्के आम्ही स्वस्त विकतो. होलसेल दराच्याही रेटमध्ये आम्ही तुम्हाला माल विकू शकतो.
ओके, फार सुंदर व्हरायटी आहे आणि ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. सो तुम्हाला अशा सुंदर सुंदर वेगवेगळ्या व्हरायटीच्या साड्या ऑफर प्राईजमध्ये जर खरेदी करायची असेल तर नक्कीच सुनीता सारीज रविवार पेठ या ठिकाणी व्हिजिट करा. यांच्या सगळ्या शाखांमध्ये हे ऑफर व्हॅलिड आहे. सो नक्की कॉन्टॅक्ट करा यांना. आणि ही ऑफर कधीपर्यंत असणार आहे?
ही ऑफर आपण फक्त आत्ता एकतीस जुलैपर्यंत ठेवलेली आहे.
ओके.
आपलं जे दुकान आहे हे लई जुनं आहे.
हम्म, हम्म.
आपल्याकडं ही जी ऑफर आहे हे आत्तासाठी आहे, पण आपण बाराही महिने जे रेटमध्ये माल विकतो तो एकदम होलसेल रेटमध्ये आपण माल विकत आहोत.
हम्म.
तर कुणी घरगुती विकत असेल, कुणाला साईड बिझनेससाठी करायचं असेल तर आपल्याकडे एकदम सुवर्ण संधी आहे. तुम्ही रेट बघू शकता, दोन रुपये चांगले कमवू शकता. आमच्याकडनं माल विक घेतल्यानंतर ह्याच्यात तुम्हाला चांगला नफा होईल ही आमची खात्री असते की आम्हाला तुमचा प्रॉफिट जास्तीत जास्त व्हावा, जेणेकरून तुम्हाला हा व्यवसाय साईड बिझनेसमध्ये चांगला प्राप्त होईल.
नक्की. सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण सुनीता सारी या होलसेल शॉपमधलं खूप सुंदर असं मान्सून सेलमधलं साड्यांचं कलेक्शन बघितलेलं आहे. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत. त्या व्हिडिओ त्या दाखवलेल्या व्हरायटी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडले असतील तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा फ्रेंड, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर साड्यांचा काही नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा ऑलरेडी तुमचं साड्यांचा व्यवसाय असेल, शॉप असेल, शोरूम असेल किंवा तुम्ही ऑनलाईन बिझनेस करत असाल आणि तुम्हाला प्युअर होलसेलमध्ये साड्या खरेदी करायच्या असतील क्वांटिटीमध्ये तर तुम्ही सुनीता सारीज या शॉपला तुम्ही नक्की भेट द्या. तुम्हाला यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटी आणि बेस्ट प्राईजमध्ये, होलसेल प्राईजमध्ये खरेदी करता येतील, जेणेकरून तुम्ही त्याच्यावर भरपूर प्रॉफिट कमवू शकता आणि तुम्ही छान असा बिझनेस तुमचा रन करू शकता. खूप सुंदर व्हरायटी बघितलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.